अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kunal sir, Kalptaru educational services, <clears throat> Nagpur, Gadchiroli आणि चंद्रपूर. विद्यार्थी मित्रांनो, अ, महाराष्ट्र वैद्यकीय प्रवेश medical M B B S, B D S, B M S, B H M S, physiotherapy, B U M S या सर्व अभ्यासक्रमासाठीचे जे रजिस्ट्रेशनची जे डेट्स आहे ते परत आणखी चार ऑगस्टपर्यंत एक्सटेंड वाढवून दिलेली आहे. तर जे कोणी विद्यार्थी मित्र असतील, विद्यार्थी असतील की ज्यांचं अद्याप रजिस्ट्रेशन झालं नसेल तर तुम्ही नक्की करून घ्या, किंवा ज्या मुलांचे डॉक्युमेंट्स अपलोड नसेल झाले असेल तर तुम्हाला आणखी एक परत संधी आहे पेमेंट्स आणि डॉक्युमेंट अपलोडसाठी. याच्या व्यतिरिक्त ज्या मुलांनी रजिस्ट्रेशन केलं आणि त्यांना सी ई टी सेलकडनं मेसेजेस आले आहेत की you submitted wrong documents किंवा you log in your profile and check your document uploaded session, तर तुम्ही असे वेगवेगळे मेसेज जर आले असेल तर तुम्ही काळजीपूर्वक आमच्याकडे काउन्सिलिंग असेल तर आम्हाला फोन करा आणि तो मेसेज फॉरवर्ड करा. तुम्हाला जे रिक्वायरमेंट आहे आम्ही सांगू. आणि जे सेल्फ करणारी मुलं आहे त्यांना स्वतःला ह्या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. ठीक आहे. जे आमच्याकडे काउन्सिलिंग आहे त्यांनी काळजी करायची गरज नाही, ते आमचं तुम्ही तुमचे सर्व चुका आम्ही दुरुस्त करून देऊ. काय होतं की तुमच्या डॉक्युमेंटमध्ये जर काही जरी नावामध्ये बदल असेल, स्पेलिंगमध्ये जरी असेल, तरी हे जे व्हेरिफिकेशन आहे हे कम्प्युटर बेस असतं, व्हर्च्युअल व्हेरिफिकेशन. त्यामुळे सिली जरी मिस्टेक असेल तरी तुम्हाला रिक्वायरमेंट येणार, तर आपण ॲफिडेविट टाकून किंवा सेल्फ डिक्लेरेशन टाकून क्लिअर करू शकतो. त्याच्यामुळे असं काही पॅनिक होण्याची किंवा घाबरण्याची गरज नाही, तुम्ही वंचित राहणार नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, <clears throat> आता तुमची जे मेरिट लिस्ट आहे एम बी बी एस आणि बी डी एसची ती एक सहा तारखेला लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला एक S M L number, state merit list number मिळणार आहे. आणि तुम्ही मागच्या वर्षीचे स्टेट मेरिट नंबर बघून यावर्षी तुम्हाला कोणतं कॉलेज मिळू शकते तुम्ही त्याचं एक आयडिया निश्चित करू शकता. एक थोडंफार चेंजेस होईल पण नाईंटी नाईन पर्सेंट चेंजेस होऊ शकत नाही, कारण हा S M L state merit number आहे. ऑल इंडिया रँकमध्ये मेजर चेंजेस राहू शकतो पण स्टेटमध्ये एकदम मायनर असतं, छोटंफार थोडंफार. त्यामुळे तुम्ही एक अंदाज घेऊ शकता. अं, जे मुलं सेल्फ करणार आहे तुम्ही प्रिव्हियस इयरचे एस एम एल कलेक्ट करा, थोडी मेहनत करा वेबसाईटवर, आणि ज्याची काउन्सिलिंग आमच्याकडे तुम्ही फक्त एक फोन करा, तुमचं एस एम एल आणि कॅटेगरी सांगा, तुम्हाला आम्ही कोणकोणत्या कॉलेजला तुम्ही बसू शकता ते सांगू, पहिली गोष्ट. किंवा तुम्हाला आम्ही एस एम एलची एक लिस्ट पाठवून देऊ, तुम्ही सुद्धा चेक करू शकता. दोन्ही पर्याय, ज्यांना फिजिकली यायचे ते फिजिकली पण येऊ शकतात. जे मुलं महाराष्ट्रात लागणार नाही त्यांना आम्ही पहिलेच अलर्ट करून देऊ की एस एम एलनुसार पॉसिबिलिटी काय आहे. आणि जर तुम्ही महाराष्ट्रात लागू शकत नसाल तर तुम्ही पर्यायी व्यवस्था प्लॅन बी म्हणून अदर स्टेट किंवा रिपीट करणं करण्यासाठी तुम्ही योग्य तो डिसिजन स्टेट मेरिट लिस्ट नंतर घेऊ शकता. आता जी हे लिस्ट आहे ती M B B S B D एसची आहे, ते एक तुम्ही नंतर परत B M S B H M एसची पण लागणार आहे. जास्त काही मेजर फरक नाही पडत. तुम्ही याच्यावरूनही B M S B H M S physiotherapy याच्यावरूनही तुम्ही एक अंदाज घेऊ शकता, काही अडचण नाही. पण तुमची एक सेपरेट यादी परत लागणार आहे. आता सर्वात पहिले जे चॉईस फिलिंग आहे ते M B B S B D एसचं होईल आणि लगेच मग B M S B H M एसचं होईल काही दिवसांनी आणि परत त्यानंतर काही दिवसांनी B H M S sorry B P T H आणि ओ पी टी एचसाठी होईल, ऑक्युपेशन थेरपीसाठी. स्टेप बाय स्टेप हे राऊंड चालत राहणार आहे. म्हणजे तुम्हाला तीनही प्रक्रिया अटेंड करू शकता तुम्ही, असं फ्लेक्झिबल तुमचं शेड्यूल असणार आहे. तर काय होणार आहे की काही काही मुलांना तीनही करायचं, एम बी बी एससाठी ट्राय करायचं आहे, बी एम एसचंही बघायचं आहे, बी एच एम एसचंही बघायचं आहे. तर ज्याची काउन्सिलिंग काउन्सिलरकडे आहे त्याला सर्व आयडिया स्किल माहितीच आहे, पण जे सेल्फ करणार आहे त्यांनी थोडंसं काळजीपूर्वक माहितीपत्रक वाचा, ब्राउचर वाचा आणि नंतरच करा. कारण एक चुकी तुमचं पूर्ण अख्खं वर्ष वेस्ट वाया घालू शकते, म्हणून रिस्क घेऊ नका. ज्यांची कल्पतरूला काउन्सिलिंग आहे त्यांना काळजी करायची गरज नाही. तुम्हाला फक्त फर्स्ट प्रायोरिटी कशाला आहे, सेकंड प्रायोरिटी कशाला आहे, थर्ड प्रायोरिटी कशाला आहे एवढं आम्हाला सांगा. आम्ही त्यानुसार पूर्ण लास्ट मोमेंटपर्यंत ट्राय करून तुम्हाला आम्ही चांगल्यात चांगलं ब्रँच आणि कॉलेज मिळण्याचा प्रयत्न करून देऊ. ज्या मुलांना फिजिओथेरपी होल्ड करायचं आहे ते करून तुम्हाला B M S B S एमसाठी try करू शकता. ज्यांना बी एम एस होल्ड करून M B B S B D एससाठी try करू शकता. सर्व ऑप्शन्स काउन्सिलरकडे आहेत किंवा अदर स्टेटही तुम्ही सायमल्टेनियसली स्टेटसोबत करू शकता. फक्त तुम्हाला एक योग्य काउन्सिलरची गरज आहे. त्याच्यामुळे थोडं पेशन्स ठेवा, संयम ठेवा. सर्व अपडेट मी ग्रुपवर पाठवत आहो, ते काळजीपूर्वक बघा, एवढी विनंती आहे माझी. आणि कल्पतरूच्या विद्यार्थ्यांना आवर्जून सांगतो आहे, टेलिग्रामवरचा मेसेज, प्रत्येक मेसेज काळजीपूर्वक वाचा. तुमचं ज्ञान वाढवणाराच मेसेज असेल, मार्केटिंगचा किंवा टाइमपासचा मेसेज मी आत्तापर्यंत पाठवलेला नाही, त्यामुळे तुम्ही दुर्लक्ष करू नका. जर तुम्ही टेलिग्रामच्या किंवा व्यक्तिगत येणाऱ्या व्हॉट्सअपच्या मेसेजकडे दुर्लक्ष केलं तर त्याला संस्था म्हणून आम्ही जबाबदार राहणार नाही. तुम्ही सर्व समाधानी राहणार आहे. आपला प्रवास खूप सुंदर असणार आहे. तुम्हाला वेळोवेळी ज्या अडचणी येईल तुम्ही मार्गदर्शन घ्या. माझे जे असिस्टंट आहे पहिले त्यांना फोन करा, त्यांच्या लेवलवर तुमचं समाधान आलं तर माझं माझं मला फोन करा, काही अडचण नाही. फक्त पेशन्स ठेवा, संयम ठेवा, सर्व व्यवस्थित होईल आणि विश्वास ठेवा.
आपण सर्व प्रवेश प्रक्रिया ट्रान्सपरंट मॅनरनी अचूकपणे करून देतोय. तुमचाच मोबाईल, तुमचाच ईमेल आपण रजिस्टर केला आहे, त्यामुळे तुमच्याशिवाय आम्ही तुमची कोणतीही प्रक्रिया करू शकणार नाही याची जाणीव तुम्हाला असू शकायला पाहिजे. कुठेही बाहेरगावी जात असाल तर क- पूर्वकल्पना द्या. मोबाईल नंबर चालू राहील याची दक्षता घ्या. मोबाईल नंबर बंद असेल, संपर्क होऊ शकला नाही तर त्यानंतर आम्ही जबाबदार राहणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्ट करून सांगतोय, जे मला आता काही अडचणी मागे एक दोन वर्षात आल्या. बाकी पॉझिटिव्ह राहा. तुम्हाला आम्ही प्रयत्न करू, तुमचा नंबर लागेल आणि चांगल्यात चांगल्या कॉलेजला लागेल. तुम्हाला कॉलेजेसचे सर्व डिटेल्स, कॉलेजचा fee structure, hostel hospital fee structure, hostel hospital attach आहेत का, पेशंट फ्लो कसा आहे, कॉलेज कसं आहे आणि ॲडमिशनच्या वेळेसच पूर्ण फी भरायची आहे की कॅटेगरीची फी भरायची आहे, असे कोणते कॉलेज याची पूर्ण माहिती देऊ आम्ही, फक्त योग्य वेळेवर. त्याच्यामुळे अपडेट राहा एवढंच सांगतो, इथेच थांबतो. जर काही महत्त्वाचे विषय असेल आणि मी मला कुठं व्हिडिओ बनावं असं वाटत असेल तर मला लिहून पाठवा, मी बनवतो. आणि तुमचं अलॉटमेंट झाल्यानंतर तुम्हाला कॉलेजसाठी कसं जायचं, काय घेऊन जायचं, कोणाचा नावाचा डी डी बनवायचा, किती रुपयाचा बनवायचा, सर्व इत्थंभूत माहिती इथूनच आम्ही तुम्हाला घेऊन पाठवू. तुमचं इथे आम्ही पहिले अभिनंदन करतो, पुष्पगुच्छ देऊन, पगडी लावून तुम्हाला अभिनंदन करून अलॉटमेंट लेटर, सिलेक्शन लेटर, तुमचे सर्व कागदपत्र देऊनच तुम्हाला आम्ही कॉलेजला पाठवतो की जेणेकरून तिथे तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही. आणि आपण तीनही राऊंड घेऊ शकतो, चार पाचही घेऊ शकतो, तुम्ही म्हणाल तिथपर्यंत आपण करू शकतो त्याच फीजमध्ये. ठीक आहे मित्रांनो, चला ऑल the best, टचमध्ये राहा. Thank you.